कोल्हापूरपासून अवघ्या साठ किलोमीटर अंतरावर एका गावाजवळ लपलेला आहे एक जबरदस्त धबधबा, जिथे आल्यावर वाटतं स्वर्ग तर इथेच आहे. निसर्गाची उधळण, घनदाट जंगल, नजरेत साठवावं असं सौंदर्य.
एखाद्याने एकट्यानं आलं ना, एखादं जीव जायचा, असलं जबरदस्त जंगल आहे.
गर्द झाडीतून जाणारी वाट, थरारक ट्रेक आणि रोमांचकारी प्रवास आजच्या व्हिडिओमध्ये हे सगळं अनुभवायला मिळणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नवडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतोय एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर असे पावसाळ्याची आपली भटकंती चालू आहे आणि बघताय तुम्ही असं मस्त मस्त पावसाला सुरुवात झाली आणि अशा पावसाळ्या ठिकाणी खूप काही बघायचे आहेत आपल्याला. त्यातलंच एक कोल्हापूर जिल्ह्यातनं, अरे बापरे केवढा मोठा पाऊस आहे, लवकर तुमचा इंट्रो घेतो आणि पटकन आपला प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहे कोल्हापूर जिल्ह्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणारं एक सुंदर ठिकाण म्हणजे padsali हे गाव. मागच्या वेळेस पडसाळीचा आपण मुडागड बघितला, गाव बघितलं, तर मला पांडुरंग भाऊ म्हणले की आता या पावसाळ्यात तिथला स्वर्ग अप्रतिम दृश्य तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आणि हेच दृश्य आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया आपल्या या आडवाटेची भटकंती घेऊन. चला मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही इथे आला मुडागडला किंवा padsali गावामध्ये आलं तर इथं बघा पांडुरंग पाटील चुलीवरचं घरगुती जेवण इथे तुम्हाला खूप मस्तपैकी भेटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा या साईडला गेलाय तो गावात गेलाय, padsali गावात, आणि हा जो रस्ता गेलाय तो डायरेक्ट वरती डॅमवर padsali धबधब्याकडे. तर आता आपण इकडे जायचं padsali गावामध्ये, पांडुरंग भाऊच्या घरी जायचं, तिथं भेटायचं, त्यांना घेऊन मग पुन्हा डॅमवर जायचं.
गावात पोचलो. पावसाला सुरुवात झालेली. धुक्याची चादर पूर्ण गावावर पसरली होती.
मित्रांनो, तर आता आपण padsali गावामध्ये पोहोचलोय आणि बाहेर बघताय, ॲक्च्युली दोन दिवस झाले इथे पाऊस नव्हता. पांडुरंग भाऊंना फोन केलेला आपण, त्याची आयडिया घेतलेली की पावसाचं वातावरण कसं आहे इथं, पण आता बघतोय तर पाऊस भयानक आहे इथे. त्यामुळे आता धबधबा बघायला तर एक्सपिरियन्स जबरदस्त असणार आहे आपला. तर आता आपण पोहोचलो padsali गावात.
पांडुरंग भाऊंच्या घरी पोहोचलोय, त्यांची भेट घेऊया. आणि आज आपल्याबरोबर आहे सुरेश अण्णा, ते मागच्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तेच आपल्याबरोबर आज अभि, मी आणि सुरेश हा प्रवास करतोय. आता आपण जाऊया पांडुरंग भाऊंना भेटूया आणि पटकन आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला, मागच्या वेळी आपण इथं आलेलो आणि इथेच आपण मुक्काम केलेला. ॲक्च्युली पांडुरंग भाऊ कुठे आता शेतामध्ये गेले, पोचलो आपण ऑलरेडी उशीर झाला, तीन वाजले आणि तीन वाजता आपण तो धबधबा पाहण्यासाठी जाणार आहे. ते यायला गेलेत आणि पांडुरंगची आई त्यांना बोलवा गेले, आता ते येतील तोपर्यंत आपण थांबलो इथं. आले की पटकन आपण ते त्या डॅमवर जाऊन पुढे धबधबा बघायला जायचं आहे.
पांडुरंग भाऊ शेतात गेलेले, आम्ही त्यांचीच वाट बघत बसलो होतो. गावात पावसाचा जोर कायम होता.
मंडळी, तर आपण आता padsali गावामध्ये पोचलोय आणि padsali गावामध्ये आपल्याबरोबर आहेत पांडुरंग भाऊ, जे मगाशी गेलेले शेतामध्ये कुठायला, आणि पुन्हा एकदा आपली गाठभेट झाली आहे. आणि आज आपल्याला अजून एक padsali गावातलं एक आश्चर्य, padsali गावात काय बघायला मिळते हे सगळं आपल्याला दाखवणार आहे. म्हणजे आपण त्या धबधब्याविषयी जायचं आहे, त्याचबरोबर तिथं जाताना निसर्गाचा येणारा प्रवास, जो जंगलात असला थरारक प्रवास, तो सगळा आपण बघणार आहे. तर पांडुरंग भाऊ काय म्हणताय, खूप दिवसांनी भेट झाली आपली.
एक नंबर झालंय. या परत साहेब कधी बी.
येणारच. आणि आपल्याबरोबर इथं तयारी झाली सगळी, पावसाचं आता बघताय धुकं खूप आलंय आणि अण्णा आणि अभिची पण तयारी झाली इथं. आता इथूनच आपल्याला किती वेळ लागते पांडुरंग भाऊ इथं वर जायला?
पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटामध्ये आपण वरती त्या धबधब्यापाशी जाणार आहे. आणि डॅमचं हे मागचं तुम्हाला लोकेशन दाखवतो, हे पुढे बघू शकता, पूर्ण असे धुक्याची चादर आहे. जर बघितलं तर पूर्ण जवळपास एक दहा फुटानंतर काही दिसत नाही. ते बघायला तर जबरदस्त. पण आता ड्रोन उडवायचा होता पण पॉसिबल नाही, कारण मला इथलं पाच ते दहा फुटावरचं काय दिसत नाही, तर ड्रोन उडवलं तर काय दिसणार, एवढं भारी इथं वाटते.
दाट झाडीतून वाट काढीत आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. पडसाळीचं जंगल म्हणजे एक गूढ पुस्तकच आहे. धबधबा बघायला जायचं म्हणजे ट्रेक हवाच ना. गावातल्या स्थानिक मित्राबरोबर निघालो. या जंगलात दर काही पावलांनी वाट बदलते, कधी चढ कधी उतार, आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट, मधूनच येणारा धबधब्याचा आवाज. हा एक रोमांचकारी प्रवास असणार हे नक्की खरं होतं.
तर असा प्रवास करत आपण वरती चाललोय. साधारण एक पाच ते दहा मिनिटाची पायपीट केली आणि पूर्ण असं गर्द वनराईमध्ये आणि त्या गर्द झाडेमधूनच अशी वाट पायवाट गेल्या. तर इथं आलं तर तुम्हाला बरेच औषधी वनस्पती भेटतील, वेगवेगळ्या तुम्हाला प्राणी बघायला इथं भेटतील. कारण हा सगळा जंगलाचा भाग असल्यामुळे हे सगळ्या गोष्टी इथं आल्यावर भेटतात. पण आता पावसाचं वातावरण त्यामुळं सध्या तर काही बघायला भेटणार नाही, पण आपल्याला जिथं काय काय आपल्याला बघायला मिळतंय हे सगळं तुम्हाला दाखवतोयच. चला पुढं अजून प्रवास आपल्याला खूप करायचा आहे.
हे आता पडसाळीच्या बॅकवॉटरवर आलो आपण आणि असंच त्या बाजूबाजूने असा रस्ता म्हणजे कच्ची वाट आपण वरती त्या धबधब्याकडे जाते आणि असा पूर्ण असा व्ह्यू दिसतोय. ऍक्च्युली आता धुकं आहे, धुकं ज्यावेळेस नसेल ना अप्रतिम नजारा असतोय. पाऊस बघा पुन्हा चालू झालाय, पावसाला सुरुवात झाली आहे. पटापटा जाऊया.
हळूहळू झाडी दाट होऊ लागली. जो काय प्रकाश जमिनीवर पोहोचत होता तो आता कमी होऊ लागला. एवढ्या किर्र झाडीतून त्या ठिकाणी जायचं होतं.
दाट झाडी इथं वाढायला लागली आणि बघताय तुम्ही असं पूर्ण असं अंधार आपल्याला या बाजूला चारी बाजूला असे झाड आहेत. हे बघा की काय जबरदस्त आहे. एखाद्याने एकट्यानं आलं ना एखादं जीव जायचा असलं जबरदस्त जंगल आहे. तर यासाठी आम्ही पांडुरंग भाऊला कायम रिकमेंड करतो की अशा काही ठिकाणी जाताना वाटाडे असणे गरजेचं असतं आणि त्याशिवाय अशा अवघड वाटेचे किंवा न माहिती असलेले कधी ट्रेक करू नका. काय स्वच्छ पाणी आहे, काय भारी वाटते. असा खळखळणारा आवाज ओढ्याचा आणि हे महत्त्वाचं म्हणजे शुद्ध अगदी मिनरल वॉटर पाणी आपल्याला इथं बघायला मिळतं आणि हेच पुढे डॅममध्ये जातं. म्हणजे धबधब्याचंच पाणी असावं किंवा इतर इतर कुठं जर असणार ते पाणी आपल्याला बघायला मिळतं. फ्रेश वाटतं.
आत्ता खरा आमच्या ॲडव्हेंचरला सुरुवात झाली. इथून पुढचा प्रवास पायवाटेने नाही तर या ओढ्यातून करायचा आहे. हे ऐकून आमची धडकीच भरली की ओढ्यातून वाट काढत जायचं म्हणजे एक अवघड ट्रॅक असणार.
मंडळी, तर आता आपला हा प्रवास मस्तपैकी असा थरारक वेळेला चाललाय. म्हणजे असं मस्त असं ओढे नाले पार करत दाट जंगलातनं हा प्रवास चाललाय. पण एका ठिकाणी आपण येऊन थांबतो, त्या ठिकाणी काय आहे ते पांडुरंग भाऊकडं जाणून घेऊया आपण.
इथं वड्यान गेलं तर चांगलं आहे आणि इकडं जरा काटे काटे बिटे लागतात पायाला, म्हणून अडचण असल्यामुळं वड्यान गेलेलं एक नंबर आहे.
अडचण येत आहे. हां, इथनं चालतं.
येताना आपण मग इकडं आलं तरी चालेल,
मग असं वड्यातनं पाणी कमी असलं तर जाता येतं आणि काय जास्त नसतं.
पाणी कमीच असते एवढं नसतं.
म्हणजे असं धोकादायक ओढा नाही की तिथं
नाहीतर मग काय हाय अडचण, जरा अडचण असल्यामुळं काटा असल्यामुळं मोकळ्याने जाऊया हो.
जात आहे, म्हणजे अडचण येते. मग आपण यातनं प्रवास करायचा. तर मंडळी आता काय करायचं आहे, तर असं आपण या ओढ्यातनं वरती त्या धबधब्याकडे जायचं आहे. असं काही आपला प्रवास आपला होणार आहे. तर चला मग जाऊया एक ॲडव्हेंचर प्रवास करायला. चला.
खोट खोट बोलायचं नाही, अव कॉपी करायची नाही. असं ट्रॅक रितेश ट्रॅव्हल ब्लॉग वरच होणार, हे जी कॉपी करायची नाही. कुठून अव कुठून थेट कराडवरून इकडं आलोय. अहो क्वालिटी बघा आणि क्वांटिटी बघा, आणि आता ह्या व्हिडिओला लाईक पण बघा, नसतील तर तुम्ही लाईक करून दाखवा. अव खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
अशा गमती जमती करत पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. मनात धाकधूक होती की पुढे वाट कशी असणार, पण मार्ग काढत आम्ही पुढे गेलो.
मंडळी, तर बघता असा प्रवास चालू आहे. ओढ्यातून आपण वरती त्या धबधब्यापाशी जातोय. सध्या पाणी कमी आहे त्यामुळे काही वाटत नाही, पण ज्यावेळेस पाण्याचा फ्लो जो असणार आहे एक्सपिरियन्स जबरदस्त असणार. आणि बघता तुम्ही असं या ओढ्यातनं पाण्यातनं वरती धबधब्याकडे जायला वाट आहे. कसला एक्सपिरियन्स आहे ना.
धबधबा पाहण्यासाठी जंगल ट्रेक करावा लागतो. कधी चिखलातून, कधी झाडाझुडपातून, कधी ओढ्यातून, पण दर पावलागणिक निसर्ग नवीन काहीतरी दाखवत राहतो. माझं प्रत्येक पाऊल मला या स्वर्गाच्या जवळ नेते. निसर्गाचा हा चमत्कार मला या सह्याद्रीमध्येच पाहायला मिळतो.
अशक्य असा सह्याद्री.
आता आपण पोचलोय मेन ज्या पॉइंटवर पोचायचं तिथं. मस्त असा ओढ्यातनं प्रवास करत आपण इथे पोचतोय आणि आपल्याला धबधब्याचे दर्शन व्हायला लागले.
अचानक कानावर जोरदार आवाज होतो. त्या आवाजाच्या मागे धावत गेलो. अगदी डोंगराच्या कुशीत कोसळणारं प्रचंड पाणी, निसर्गाचा रौद्र आणि भव्य आविष्कार, पडसाळीचा धबधबा.
अशक्य असा सह्याद्री, जबरदस्त आपल्याला इथं धबधबा बघायला मिळतोय. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने इथं पोहोचवतं. पांढरा शुभ्र धबधबा इथे आपल्याला बघायला मिळतोय.
धबधब्याजवळ पोचल्यावर वेळ थांबलेली वाटली. अंगावर पडणारे थेंब, डोंगरातून कोसळणारा धबधबा, संपूर्ण सृष्टीच एक सुंदर इन्फिनिटी सुरू होतं. धबधब्याखाली जाऊन भिजणं, धबधब्याचा प्रत्येक थेंब अंगावर झेलणं एक वेगळाच अनुभव मिळाला होता. इथं प्रत्येक थेंब सांगतं की निसर्ग अजून जिवंत आहे.
मित्रांनो, कसं वाटलं आहे सह्याद्रीचं सुंदर रूप, तेवढंच रौद्र आणि तेवढंच देखणं. मित्रांनो, असे अनसीन वॉटरफॉल बघायला एक वेगळीच मजा येते आणि खूप भारी वाटतं. पण असं येताना असं नाही की आपण जेव्हा उदार होऊन यायचं, तर इथे येताना काळजी घ्या. माझ्याबरोबर पांडुरंग भाऊ होते, त्यांनी वाट दाखवली, सांगितलं कुठं सेफ्टी आहे, कुठं व्यवस्थित जायचं आणि रिस्क घेण्यात काही अर्थच नाही. पण जो हा एक्सपिरियन्स होता तो मला हे मी शेअर केला आणि खरं सांगतो हा धबधबा खूप छान आहे. शनिवार रविवार इथं गर्दी असते, कोल्हापूरची बरीच मंडळी इथं येतात बघायला, बऱ्याच लोकांना माहीत असेल. पण आपल्याकडच्या ज्या सातारा किंवा पुणे इकडच्या लोकांना हा धबधबा माहीत नाही, त्यांच्यासाठी खास हा धबधबा. आणि इथं आल्यावर महत्त्वाचं सगळ्यात की आपण घाण करायची नाही, नुसतं पावसाळी बेडकं म्हणून नाही, या सह्याद्रीचा आनंद घ्यायला या. हे काय माझं प्रत्येक वेळी सांगणं असतं. हे निसर्ग फक्त जेवढं सुंदर राहील, जेवढं स्वच्छ राहील, तेवढं देखणं रूप बघायला मिळतं. तर असा होता एक्सपिरियन्स. आता जायचं आपण कुठे, तर आपण जायचं आता पांडुरंगाच्या घरी. तिथं आपल्याला मस्त आज जेवणाचा बेत आखलाय. काय आखलाय तुम्हाला तिथे गेलो मी दाखवेनच. चला मग जाऊया.
आजचा दिवस म्हणजे एक संपूर्ण ट्रेकचा परिक्रमाच होती. गाव, जंगल, धबधबा आणि निसर्ग सगळं काही एक सुंदर आठवणीत बदलून गेलं. padsali गावाकडे बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा झाला. निसर्गाच्या जवळ जावंसं वाटलं तर कधीतरी एकदा इथे भेट द्या, कारण स्वर्ग कुठे बाहेर नाही, तो इथेच आहे, आपल्या महाराष्ट्रात, कोल्हापूर जिल्ह्यात.
कुठं आहे?
मित्रांनो, हे काय माहीत कधी आता एवढा बारीक आहे चढलाय,
कवा चढलाय देव? फुगलंय खाऊन, बारीकच आहे.
बारीकच आहे तरी म्हणलं चावलं का होते. आता रक्त थांबायचं काय,
थांबतंय ते आपणच, काय होत नाही त्याला.
थांबते ना, येते सारखं कंटिन्यू.
तसं येणार त्याला काय होत नाही, तुम्ही लक्ष देऊ नका त्याकडे.
आज नाही का काळजी घ्यायची अशी, नाहीतर असे जळू लागते बघा. बघा अंगाला कोणाच्या लागलंय का, आणि आपणच पाण्यात होतो. चला तर पोचलोय फायनली आपण घरापाशी. आणि हे मगाशी बघा दिसते का रक्त? हो रक्त बघा मगाशी जळू लागला हाताला. आता बघतो कुठं कुठे लागलाय. सध्या तर इथं हाताला दिसतोय, दिसतंय का? आणि पोचलोय, गाडी लावल्या. आता सगळे कपडे बिपडे सगळे जे ओली झालेत ते सगळे चेंज करतो. चेंज केला की मस्त अशी चहाचा घोट मारतो. खूप थंडी वाजायला लागला आणि ते झालं की मग पुन्हा तुमच्याशी गप्पा मारायला येतो. तर आता आपल्याकडे आलाय मस्त चहा, मस्त गार वातावरण झालं आणि गारमध्ये सगळे कपडे ओले झालेत आणि छानपैकी असं चहा मारायचा. पांडुरंग भाऊ आहेत, सगळं आपल्याला आता पुढे काय नियोजन ठरते सांगतोय मी तुम्हाला. ठीक आहे चिरंजीव, हा नाव काय तुझं?
अरे इकडे पुढे कर.
हा संग्राम. कितवीला आहे?
नीट लक्षात ठेव संग्राम.
हा आठवीत आहे.
चला मंडळी, तर सगळा आपला कार्यक्रम झालाय. आपण बसलोय आता जेवायला. मस्त असं पांडुरंग भाऊने आपल्याला जेवायला बोलवलं आहे आणि आम्ही जेवतोय. तर जेवणामध्ये मगाशी म्हटले की तुम्हाला काय असू शकते, तर मस्त असं छानपैकी आपल्याला गावरान ना
छान असं गावरानचं तुम्हाला दाखवतोच. हे बघा, हे मस्त असं गावरान आहे. नाचणीची भाकरी, कांदा, लिंबू, छान असा कडक रस्सा आहे. अंडा असं बॉल दिले तर असं सुंदर असं जेवण आपल्याला इथे बघायला मिळते. आणि मस्त असं तृप्त होऊन आम्ही जेवणार आहोत, कारण आता गारठ्यानं आम्हाला पावसात भिजून आलोय आणि भूक तर कडकडाची लागली. तर आता मस्त जेवायचं आणि छान असा आपला प्रवास संपवायचा. अभि
आधी जेवू, बाकीचे.
जेवण आहे बरोबर, जेवू दे पहिलं आणि जेवल्यावर तुमच्याशी गाठभेट घेतो. चला. सकाळी झालेल्या ट्रेक, थंडी आणि भिजल्यामुळे कडकडून भूक लागली होती. पांडुरंग भाऊनी मस्त असा गावरान बनवलं होतं, त्यामुळे सगळ्यांनी त्यावर ताव मारला. अगदी मनसोक्त जेवलो.
जरी तुम्ही बैठक माग काढली बिडली तर तेवढं करू नका.
चला, जेवण झालं छानपैकी असं मस्त गावरान रस्सा खाल्लाय, मस्त नाचणीची भाकरी. अशा थंड वातावरणामध्ये हे जेवण एक तुम्हाला अविस्मरणीय आठवण असणार आहे. पांडुरंग भाऊच्या घरी आपण आज मुक्काम करणार आहे, तिथेच झोपणार आहे. सकाळी उठून लवकर घरी परतीच्या मार्गावर जाणार आहे. त्यामुळं आज पावसामुळे इथेच मुक्काम करणार, किंवा रात्रीचा आमचा प्रवास होता पण ॲक्च्युली पावसामुळे दाट धुक्यामुळे कॅन्सल केला आणि इथेच आज मुक्काम करणार आहे छानपैकी. आणि गाव बघताय पूर्ण असं शांत झालं आहे. आणि दहा साडे दहा वाजले, पूर्ण गाव शांत झालं आहे. आणि दुपारपासून आल्यापासूनच धुक्याची चादर या गावावर होती, तसंच अजूनही गावावर आहे. पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे आता सकाळी पाऊस असेल का नाही काय माहीत. आणि छान असं जेवण झालंय. मी रेकमेंड करेन की तुम्ही कधी येता आला तर एका मुक्कामाच्या दिशेने किंवा जेवणाचे तरी एकदा तरी इथे जेवणाचा आनंद नक्की घ्या. चला तर मग आता व्हिडिओचा एंड करूया आपण. जर सकाळी जर काही ड्रोन शॉट भेटले तर नक्की तुम्हाला दाखवेन. चला मित्रांनो, आणि जाण्यापूर्वीच महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे मी अशा आडवाटेचे छोटे मोठे ठिकाणी तुम्हाला कायम दाखवत असतो. व्हिडिओ आवडला तर नक्की मित्रांना शेअर करत जावा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एक आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, गुड नाईट, शुभरात्री. चला बाय बाय.